तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, पुन्हा एकदा आपलं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा टॉपिक थोडा वेगळा आहे आणि आपण आपला जो नवीन पार्ट चालू होतो यूट्यूबचा, सफर गड किल्ल्यांची, तर पार्ट वनमध्ये आपण किल्ला घेणार आहे पन्हाळागड. तर दाखवतो तुम्हाला पन्हाळागड कसा आहे, काय आहे. चला चालू करूया व्हिडिओला, इथून सुरुवात करूया.
पन्हाळगडावर प्रवेश करताच शिवा काशीद यांचा भव्य पुतळा आहे. तर मी तुम्हाला याची थोडक्यात माहिती सांगतो. तर सिद्धी जोहरला पन्हाळगडावर चाल करण्यास पाठवले होते आणि सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला होता. तर चार महिने झाली तरी काही वेढ्याची ढिलाई होत नव्हती आणि शिवरायांना एक शेवटी युक्ती सुचली की आपण सिद्धी जोहरला भेटायला जायचं. असा निरोप सिद्धी जोहरला पाठवला आणि सिद्धी जोहरने तो वेढा थोडा ढिला केला. आणि शिवा काशीद हा दिसायला शिवरायांसारखा होता, त्याला दाढीसुद्धा शिवरायांसारखी होती. आणि सिद्धीला भेटायला जाण्यापूर्वी शिवरायांनी एक युक्ती काढली. शिवा काशीदला शिवरायांची वेशभूषा चढवली तेव्हा बाजीप्रभूंनीही शिवराय समजून शिवाला मुजरा केला. त्याचवेळी आपला बेत तडी जातोय हे शिवरायांना खात्री पटली. बारा जुलै सोळाशे साठ रोजी पौर्णिमा होती. गडावरून दोन पालख्या निघाल्या. रात्रीचे अकरा वाजले होते. शिवा काशीद एका पालखीत आणि छत्रपती शिवराय एका पालखीत. छत्रपतींची पालखी ही विशाळगडाकडे जात होती, तर शिवा काशीदची पालखी सिद्धीच्या छावणीच्या दिशेने. सिद्धी जोहरला शिवा काशीद ओळखायला तब्बल दोन तासाचा अवधी गेला आणि शिवरायांची पालखी खूप दूर गेली होती. सिद्धीच्या छावणीत शिवा काशीदच्या पोटात तलवार खुपसून मारले गेले आणि स्वराज्यासाठी शिवा काशीदने आत्मबलिदान दिले. पन्हाळगडाकडे जातानाच काही अंतरावरती दोन हातात नंग्या तलवारी घेऊन वीरश्रीच्या आवेशात उभा आहे तो रणवीर बाजीप्रभू यांचा पुतळा होय. रणवीर बाजीप्रभू देशपांडे यांचा तुम्हाला इतिहास माहिती असेलच, पण मी थोडक्यामध्ये सांगतो. आपल्याला भेटायला आलेला शिवाजी हा खोटा असल्याचं सिद्धीला लक्षात येताच सिद्धीने सैन्यांच्या साहाय्याने शिवरायांचा पाठलाग केला. सिद्धी मसूदच्या सैन्यांशी दोन हात करणं हाच एक पर्याय शिवरायांकडे राहिला होता. इतक्यातच बाजीप्रभू पुढे आले. लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा मरून चालणार नाही. घोडखिंडीच्या अरुंद वाटेत बाजींनी खिंड लढवण्याची शिवरायांकडून अनुमती घेतली आणि शिवरायांना विशाळगडाकडे कूच करण्यास सांगितले. बाजींनी खिंड शर्थीने लढवली. हातात नंग्या तलवारी घेऊन बाजी शत्रूंवर तुटून पडला. शिवराय गडावर पोहोचेपर्यंत शत्रूला खिंडीतून वर सोडले नाही. विशाळगडावर महाराज सुखरूप पोहोचले. तोफांचा आवाज झाला आणि रक्तबंबाळ झालेला बाजी धारातीर्थी पडला. स्वामीनिष्ठ असावी तर बाजीसारखी. शिवरायांनी या निष्ठावंत सैनिकाची आठवण सदैव राहावी म्हणून बाजीप्रभू ज्या खिंडीत प्राण गेला त्या खिंडीचे नाव पावनखिंड असे ठेवले. आजही ही खिंड पावनखिंड या नावानेच ओळखली जाते.
आता आपण पोहोचलोय तीन दरवाजाजवळ, तर याची थोडक्यात माहिती जाणून घेऊया आपण.
पन्हाळगडावर सध्या अस्तित्वात असणारा सर्वात मजबूत दरवाजा म्हणून तीन दरवाजाकडे पाहिले जाते. गडाच्या पश्चिम दिशेला हा दरवाजा आहे. हा दरवाजा कोकणी दरवाजा असेही म्हणतात. येथे एकापाठोपाठ असे तीन दरवाजे आहेत. सर्वात आकर्षक आणि देखणा दरवाजा म्हणून या दरवाजाकडे पाहिले जाते. या दरवाजाचे मधले बांधकाम संपूर्णपणे शिसे या धातूत केले असून त्यावर जी वाघाची चित्रे आहेत त्यांच्या पायामधून पंख काढलेले आहेत. तीन दरवाजापैकी तिसऱ्या दरवाजावर हत्तींनी पायात धरलेले दोन शरभ असून त्यांच्या मधोमध गणपतीची मूर्ती कोरलेली आहे. हे बोधचिन्ह सामर्थ्यशाली राजसत्तेचे प्रतीक मानले जाई. महाराष्ट्रातील बहुसंख्य किल्ल्यांच्या दरवाजावर अशा प्रकारचे बोधचिन्ह कोरल्याचे आढळून येते. तर हा आहे गडाचा पहिला दरवाजा, पश्चिम बाजूला असलेला. तर हा दरवाजा इंटरलॉक सिस्टीम पद्धतीने बनवला आहे, म्हणजेच हेमाडपंथीचं बांधकाम आहे हे. त्याच्यावरती सिद्धीने मारलेल्या तीन तोफांचे तीन निशाण दिसून येतात.
तर ही गडाची तटबंदी आहे.
सह्याद्री पर्वताच्या रांगेत अगदी दक्षिणेकडे कोल्हापुरातून वायव्य दिशेला सुमारे एकवीस किमी अंतरावर पन्हाळगड वसलेला आहे. निसर्गरम्य हवा, वळणावळणाचा रस्ता, हिरवीगार झाडी आणि इतिहासाच्या साक्षीदार असलेल्या अनेक ऐतिहासिक वास्तूंनी नटलेला पन्हाळगड समुद्रसपाटीपासून तीन हजार एकशे सत्तावीस फूट उंचीवर आहे.
पाहू शकताय, हे आहे अंधारबाव. तर हे तीन मजली आहे आणि तळात पाणी आहे.
जेव्हा जेव्हा सैन्याने किल्ल्याला वेढा घातला तेव्हा त्यांची पहिली कृती म्हणजे किल्ल्याच्या मुख्य जलस्रोतांना विष देणे. याचा मुकाबला करण्यासाठी अंधारबावडी म्हणजेच लपलेली विहीर बांधली. पन्हाळ किल्ल्याच्या मुख्य जलस्रोतात असलेला विहिरीला वळण देणाऱ्या पायऱ्यांसह ही तीन मजली रचना आहे. अंधारबावमध्ये अनेक छुपे सुटकेचे मार्ग किल्ल्याच्या बाहेर जातात. स्वतःचे जलस्रोत, राहण्याचे निवासस्थान आणि स्वतःचे बाहेर पडण्याचे मार्ग यामुळं मुख्य किल्ला पडल्यास आपत्कालीन निवारा बनवण्याच्या उद्देशाने या अंधारबावची निर्मिती केली असावी.
हे पुस्तक आहे सफर ऐतिहासिक किल्ल्यांची, संभाजी पाटील सर सरांचं हे पुस्तक आहे. तर या पुस्तकाच्या माहितीतून आपण किल्ला एक्सप्लोअर करत आहे, किल्ल्याबद्दलचं माहिती जाणून घेत आहे.
पन्हाळा गडावरील अत्यंत महत्त्वाची बाब आणि गडावरील सर्वात मोठी, सुसज्ज आणि भक्कम इमारत म्हणजे अंबरखाना होय. या अंबरखान्यातील तीन मोठ्या कोट्या आहेत. त्यातील गंगा, यमुना, सिंधू अशी कोठ्यांची नावे आहेत.
राहणाऱ्या सैनिकांना, परत जनावरांना धान्य मिळेल, परत जनावरांना गवत मिळेल, यासाठी अंबरखान्याची बांधणी करण्यात आली होती. आज चाललोय,
तर पाहू शकताय.
तर या कोठ्यामध्ये वरी, नाचणी, भात साठवलं जायचं. धान्याचं कोठार म्हणता येईल, म्हणजेच धान्य साठवून ठेवलं जायचं सैन्यांसाठी लागणारं, परत जनावरांसाठी लागणारं चरा किंवा खाद्य, तर हे इकडं ठेवलं जायचं. तर तिन्ही कोठ्यापैकी गंगा ही सर्वात मोठी कोठी, ही पहा, ही सर्वात मोठी कोठी आहे आणि ती दहा हजार दोनशे चौरस मीटर परिसरात पसरलेली आहे आणि त्याची उंची ही पस्तीस फूट आहे. तर दाखवतो तुम्हाला, ही आतून सुद्धा दाखवतो मी. तर एकूण तिन्ही कोठारात मिळून ना पंचवीसशे खंडी धान्य म मावत होतं, एवढं हे मोठं आहे. तर हे पहा, तपक उद्यान आहे, पन्हाळ्यापासून खूप जवळ उद्यान आहे आणि आपण आतून एक्सप्लोर करणार नाही. उद्यान खरोखर छान आहे, तुम्ही एकदा आल्यानंतर बघून या उद्यान. आणि आता आपण चाललोय सज्जा कोटीला इकडे लेफ्ट साईडला, तर चला जाऊया.
पन्हाळगडावर नगरपालिकेच्या जवळ समोरच्या उंच कड्यावर सुंदर इमारत दिसते, तीच सज्जाकोठी होय. वास्तुशिल्पाचा उत्तम नमुना म्हणजे सज्जाकोठीकडे पाहिले जाते. पूर्वी याच इमारतीला सदर ई महल असे म्हणले जात होते. ही दोन मजली इमारत असून वरती गच्ची आहे. इमारतीचे बांधकाम दगड व चुन्याने भक्कमरित्या बांधलेले आहे.
तुम्हाला आता थोडं तबक उद्यानबद्दल सांगतो. तर तबक उद्यानला जातानाच आपल्याला उत्तरेकडील वाघ दरवाजा लागतो. वाघ दरवाजा उतरून तबक उद्यानला जावं लागतं. तर पन्हाळगडावरील अतिशय थंड आणि निसर्गरम्य ठिकाण म्हणजे तबक उद्यान होय. एका ब्रिटिश व्यक्तीने निर्माण केलेल्या उद्यानात प्रवेश करताच विविध जातीचे वृक्ष आपल्याला दृष्टीस पडतात. तबक उद्यानात पूर्वी सर्पालय होते. यात विषारी बिनविषारी साप होते. पक्षी संग्रहालयही होते, पण आता यांचे अस्तित्व धोक्यात आलेले आहे.
तर खूप हाईटवरती आहे, उंचीवरती आहे. असा व्ह्यू आहे आणि एकदम वरती वातावरण थंड आहे. जर तुम्ही पर्यटनासाठी पन्हाळगडावर येत असाल तर खूप काही ठिकाण आहेत तुम्हाला पाहण्यासाठी. तबक उद्यान देखील एक भाग आहे, सज्जाकोठी आहे, परत बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा आहे, शिवा काशीद यांचा सुद्धा पुतळा आहे, धान्याचं कोठार आहे, अंबरखाना आहे. तर पर्यटनासाठी खूप चांगलं आहे तुम्हाला. तर पर्यटनासाठी फक्त येताना काळजी घ्या की तुम्ही ज्या वस्तू आणलेल्या असतात, म्हणजे प्लॅस्टिक वगैरे काय तुम्ही नाश्ता वगैरे करत असाल, जेवत असाल, तर ते जाताना आपल्यासोबत घेऊन जावा. कारण की परिस्थिती अशी झाली आहे की इथं सगळीकडं बऱ्याच ठिकाणी निसर्गाच्या परिसरात प्लॅस्टिक वगैरे बघायला मिळते मला. जे लोक पार्टीला येतात ते इथंच पत्र्यावर टाकून जातात. तर या ठिकाणी येताना थोडी काळजी घ्या, साफसफाई करा, आपण आणलेला कचरा स्वतः आपणच घेऊन जावा बाहेर. हां, तर ही मात्र दक्षता घ्या.
पराशर गुहा, नागझरी तलाव, वाघ दरवाजा, तबक उद्यान, पुसाटी बुरुज, कलावंतनीचा सज्जा, रेडे महाल या ठिकाणांना सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता.
तर हा तुम्हाला मी मागच्या वेळी स्पॉट दाखवलेला सज्जाकोठीच्या इथला, सिनेमॅटिक व्हिडिओमध्ये माझ्या अपलोड आहे. तर परत एकदा इथं आलो आहे, कारण की ह्याच्याशिवाय व्हिडिओ अपूर्णच आहे. थोडा चढ चढल्यानंतर हे बघा, मागचा माझा व्हिडिओ आहे सिनेमॅटिक, त्याच्यामध्ये बघा तुम्ही, खूप भारी आहे. तर हे बघा, इथं आहे खाली तबक उद्यान. पूर्ण असा एवढ्या एरियात पूर्ण असा पसरला आहे तबक उद्यान, पूर्ण असं बघू शकता. तर तुम्हाला हा नवीन कंटेंट कसा वाटला मला नक्कीच सांगा. सफर ऐतिहासिक किल्ल्यांची तो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, थोडं थोडं काहीतरी राहिलं असेल पण तुम्ही इथं आल्यावरती बघू शकता. जसं की वाघ दरवाजा राहिला, तुपाची विहीर राहिली, महाल एक आहे, अशा आहेत थोड्याफार गोष्टी आहेत त्या तुम्ही इथं आल्यावर बघू शकता. पण मी ज्या मेन मेन गोष्टी आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न केला.
तर काय माझ्याकडनं जर चुकीची काय माहिती जर सांगण्यात आली असेल माफ करा, क्षमस्व आहे मी. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.